नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबद्दल 10 ओळींचा सुंदर आणि सोपा असा निबंध सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कर्मवीर भाऊराव पाटील 10 ओळींचा निबंध. कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म 22 सप्टेंबर 1887 रोजी सातारा जिल्ह्यातील वाठार या गावी झाला. ग्रामीण आणि गरीब विद्यार्थ्यांसाठी त्यांनी 1919 साली रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी गरीब, शेतकरी, कामगार आणि दलित समाजातील मुलांसाठी शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून दिल्या. त्यांनी सुरू केलेली कमवा आणि शिका योजना विशेष प्रसिद्ध होती, ज्यामुळे विद्यार्थी शिकतानाच काम करून आपला शिक्षणाचा खर्च भागवू शकत होते. कर्मवीर भाऊराव पाटील हे स्त्री शिक्षणाचे मोठे समर्थक होते. त्यांनी महिलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न केले. शिक्षणाच्या माध्यमातून समाजातील आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेल्या लोकांना त्यांनी प्रगती करण्याची संधी दिली.
त्यांच्या कर्तृत्वासाठी त्यांना कर्मवीर हा सन्मान देण्यात आला, ज्याचा अर्थ कृतिशील वीर किंवा कृतींचा राजा असा होतो. अत्यंत साधी जीवनशैली आणि परोपकारी वृत्तीमुळे कर्मवीर भाऊराव पाटील सर्वत्र आदरणीय होते. ब्रिटिश कालखंडात सामाजिक सुधारणा आणि शिक्षणासाठी त्यांनी केलेले कार्य अत्यंत महत्त्वाचे होते. कर्मवीर भाऊराव पाटील यांचे निधन 9 मे 1959 रोजी झाले, परंतु त्यांचे कार्य आजही प्रेरणादायी आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.